नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील आपले व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल, जे आपले व्हिडिओज होते मागील, ते आपण सुरक्षा रक्षकांना आव्हान केलं होतं की आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमध्ये आपण अनुदान जे काय आहे ते द्यायचं आहे त्याच्यामध्ये, आणि एक एक आपल्याला उपक्रम त्याच्यामध्ये राबवायचे आहेत. पुढील येणारा जो आपला उपक्रम असेल तो लहान मुलांच्यासाठी वह्या आणि पुस्तकं, ज्या ठिकाणी जो कोणी जात नाही आहे, गावपाड्यामध्ये जे शाळा आहेत आणि त्या शाळेमधल्या मुलांना शिकण्याची इच्छा असते, परंतु त्या शिक्षणाअभावी त्यांच्याकडे ज्या काही वस्तू असतील, जसं की बॅग असेल, वह्या असतील, पुस्तकं असतील, ते मिळत नाही आहेत. जुनी का होईना पण पुस्तकं त्यांना त्या सिलेबस त्यांना मिळाला पाहिजे, वह्या ज्या आहेत त्या त्यांना मिळाल्या पाहिजेत. शाळासुद्धा बरेचसेच प्रयत्न करत असते, परंतु त्यांना जेमतेम थोड्याफारच भेटतात. तर अशा ठिकाणी आपण सुरक्षा रक्षक म्हणून एक सुरक्षा रक्षकाचं आपलं कुटुंब जे आहे ते समाजासाठी काय करते याकरता आपल्याला या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमधून आपल्याला ती सेवा करायची आहे मित्रांनो. म्हणूनच मागील जो व्हिडिओ होता, कराल सेवा तर मिळेल मेवा, आणि सेवा केल्यानं त्याचा मेवा म्हणजेच आपल्याला जे सेवेचं जे काही दान आहे जे आपण करतो त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे भरभरून आपल्याला सर्व काही मिळणार. त्यांचे जे आशीर्वाद जर आपल्याला मिळाले तर ते आशीर्वाद नक्कीच मित्रांनो आपल्या पुढील आपल्या सर्व आयुष्यासाठी चांगले असतील, आणि आपण जर दान केलं तर ते आणखीन वाढत जाईल, आपली धनसंपत्ती जी आहे ती वाढत जाईल त्यांच्या आशीर्वादानं. तर मित्रांनो आपण जाऊया आपल्या विषयाकडे. मित्रांनो, आपला जो विषय आजचा आहे तो आपण असा विषय आहे की रिटायरमेंट झाल्यानंतर म्हणजे सेवानिवृत्त झाल्यानंतर सेवानिवृत्त जे आपल्याला पेन्शन योजना जे रिटायरमेंटनंतर आपल्याला मिळायला पाहिजे. प्रथमतः जर पाहिलं तर आपण तर एक असं गेल्या कित्येक वर्षापासून आपण पाहतोय की केंद्र शासनानं जी काही रिटायरमेंटनंतर जी पेन्शन योजना आहे ती शासनाने केंद्र शासनाने बंद केलेली आहे. तसंच सर्वत्र त्या जे काही योजना होत्या त्या बंद झालेल्या ज्या केंद्र शासनाच्या अखत्यारीमध्ये ज्या होत्या, आणि त्यामुळे तिथून पुढे जे काही जे भरती होत आहेत केंद्र केंद्रामध्ये किंवा राज्यामध्ये जे काही गव्हर्मेंट अधिकारी वगैरे सर्व काही आता आहेत, त्या सर्वांच्या ह्याच्यामध्ये जे काही येत आहेत त्यांचे आता पेन्शन भेटणार नाही आहे त्यांना. आणि ही योजना होती काय, आता आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधला जर भाग घेतला मित्रांनो तर चाळीस वर्ष झालं आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये, आणि त्याच्यामध्ये सुद्धा तो जर भाग घेतला तर असं होतं की आपला जो पी एफ जो जमा होत होता आपला पी एफ जमा कसा होतो मित्रांनो? आपला पी एफ जमा होतो एक आपल्या पेमेंटमधून. बारा टक्के आपला जो पी एफ आहे तो पी एफ आपला बारा टक्के आपल्या पेमेंटमधून, म्हणजे आपल्या पेमेंटमध्ये काय पकडलं जातं, बेसिक प्लस डी ए, ह्याच्या दोन्हीचं जे गणित होतं त्याच्या आधारे त्याच्यावरती बारा टक्के जो आपला पी एफ आहे तो पी एफ जमा होतो. मग आता पंधराशे, सोळाशे, सतराशे, दोन हजार जो काय आता जमा होतो तो आपल्या बाजूने जमा होतो. आणि दुसरा जमा होतो जो म्हणजे आपला लेवीमधून आपल्याला मिळतो, ती जी आस्थापना असते आपली, त्या आस्थापना बारा टक्के त्याच्यामध्ये ॲड करत असते. असे ते बारा टक्के आणि हे बारा टक्के म्हणजे इकडचे दोन हजार आणि तिकडचे दोन हजार असे मिळून आपले जे जे काही अमाऊंट असेल तीन हजार, चार हजार, जे काही एक गणित म्हणून आपण पकडण्यासाठी ते पकडतोय, ती जी जमा होते तो आपला पी एफ जमा होतो. आणि त्याच्यानंतर मग जी काही पेन्शन योजना आपल्याला लागू होत होती त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट जो रिटायरमेंटनंतर सेवानिवृत्त झाल्यानंतर फिफ्टी पर्सेंट आपल्या त्या सुरक्षा रक्षकाला मिळायची आणि फिफ्टी पर्सेंट ते ठेवून घ्यायची. आणि त्याच्यावरती तुम्हाला मग जे काही पेन्शन बसेल त्या योजनेअंतर्गत, ती योजना अंतर्गत ते पेन्शन तुम्हाला मिळायचे. असं एक सर सर्वसाधारणसा माझ्याकडे जी माहिती आहे ती मला माहिती होती मित्रांनो. आता ह्याच्यामध्ये नाविन्य काय आहे? नाविन्य असं आहे की मित्रांनो, बऱ्याचशाच ही काही मागणी आत्ताच नाही आहे मित्रांनो, बरेचसे सुरक्षा रक्षक नेहमी कमेंट्स बॉक्समध्ये त्याचे मागणी करत असतात आणि फार कमी करतात, कारण ज्यांना रिटायरमेंटनंतर माहिती आहे की हां बाबा रिटायरमेंटनंतर आम्हाला काहीतरी आधार असावा. का आधार असावा? कारण आपण जर पी एफ वगैरे सर्व आपल्याला मिळतो, आता जो आपला जो काही जमा होतो तो शंभर टक्के आपल्याला आता सुरक्षा रक्षक मंडळ आपल्याला देतं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ते खर्च एकदम आल्यानंतर काही लोकं गुंतवणूक करतात किंवा काही लोकं सर्व काही गोष्टी खर्चून होतात आणि थोड्याच दिवसामध्ये वर्ष दोन वर्षानंतर मग आपल्याला पैशाची जाणीव होते आणि त्या ठिकाणी मग आपल्याला ते पैसे मिळ आपल्याला जर आपलं कुटुंब चालवायचं असेल किंवा आपल्या ज्या काही गरजा असतील त्या जर करायच्या असतील तर त्या कशा पूर्ण करणार? मग त्याच्यामध्ये परत त्या वयामध्ये नोकरी करायची का, त्या वयामध्ये आपण काय करायचं, अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत. काही संघटना प्रतिनिधींसुद्धा ह्याच्यामध्ये आणि काही पतपेढी आहेत त्यांनीसुद्धा योजना राबवत आहेत, त्यासुद्धा त्यासुद्धा व्हिडिओच्या लास्टमध्ये मी तुम्हाला सांगेनच. <clears throat> सध्या आपण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक यांच्याविषयी करू. कामगारांच्या विषयी आपल्याला जर बोलायचं सर्वसाधारण झालं तर कामगारांच्या सुद्धा सगळीकडेच तशीच आता परिस्थिती आहे मित्रांनो. मग ह्याच्यामध्ये भारत सरकारने एक राष्ट्रीय पेन्शन योजना, मला एक सुरक्षा रक्षकाने ते सर्व काय पाठवलं, ती भा भारतीय राष्ट्रीय पेन्शन योजना जी आहे भारत सरकारची, ती पेन्शन योजना काय आहे, ती कुणासाठी आहे आणि ते पेन्शन योजनेचं काय आहे, <clears throat> मी थोडक्यात तुम्हाला त्याच्या संदर्भात माहिती घेतो.
आणि मग आपण पुढचं विश्लेषण त्याच्यावरती करूया की संघटना प्रतिनिधींनी विषय घेतला की नाही घेतला, अध्यक्षांनी त्याच्याविषयी काय चर्चा झाली, बैठकामध्ये त्याच्याविषयी चर्चा होत होती का, हे आपण बोलूया. सध्या ही पेन्शन योजना आहे शंभर टक्के भारत सरकारचा उपक्रम आहे. याच्यामध्ये खाजगी नोकरवर्ग, कंट कंत्राटी कामगार, मोठे लहान मोठे व्यापारी, भाजी विक्रेते, रिक्षा चालक, टेम्पो चालक, डॉक्टर, इंजिनियर, आर्किटेक्ट, विमा एजंट, कमिशन एजंट इत्यादी सर्व प्रकारचे नागरिक व योजनेअंतर्गत सहभागी होऊ शकतात. पर्सनली पण सहभागी होऊ शकतात. त्याची वयोमर्यादा अठरा ते सत्तर आहे, सत्तर वयोमर्यादा आहे मित्रांनो, त्याचा लाभ घेऊ शकतात. संपूर्ण भारत सरकारने नियंत्रण P F R D A असल्यामुळे सुरक्षित आणि पारदर्शकता आहे. पैसे भरण्याची कमीत कमी मुदत दहा वर्ष ते पंच्याहत्तर वर्ष वयोमर्यादा आणि दहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर कधीही पेन्शन चालू करण्याची सुविधा उपलब्ध. दहा वर्षानंतरसुद्धा आहे त्याच्यामध्ये. दोन पिढ्यानंतर पेन्शन मिळण्याची सुविधा आणि त्यानंतर वारसाला पेन्शन फंड मिळण्याची सुविधा ही सुद्धा आहे. कमीत कमी पाचशे रुपये प्रतिमहा भरण्याची सुविधा आहे. मग जास्तीत जास्त किती भरायचे असेल ते तुम्ही. कमाल रक्कम भरण्याची कुठलीही मर्यादा नाही. पाचशे रुपयापासून तुम्ही हजार रुपये, दोन हजार रुपये, दहा हजार रुपये जे काही ते महिन्याला तुम्ही त्याच्यामध्ये भरू शकता. प्रतिवार्षिक आकारण्यात प्रतिवर्षी आयकरात दोन लाखापर्यंत कर न कर वाचवण्याची संधी आहे. म्हणजे ह्याच्या अंतर्गत जर तुम्ही पेन्शन योजनेत जर पैसे वाचवत असाल तर दोन लाखापर्यंत जर तुम्हाला आयकर कर जर असेल, जो इन्कम टॅक्स असेल तर त्याचासुद्धा त्याच्यामध्ये बेनिफिट त्यांनी दिलेले आहे. ते पर्सेंटेजमध्ये असतं. शंभर टक्के पारदर्शकता योजना मोबाईल ॲपद्वारे संपूर्ण माहिती मिळते याच्यामध्ये. उत्तम असा हा उपक्रम आहे मित्रांनो. पैसे भरण्याची सुविधा उपलब्ध आहे त्याच्यामध्ये. पतीपत्नी व वारसामुळे मूळ रक्कम ही जी काय आहे ती त्यांना मिळते. ही अशी योजना आहे ही. आता या सर्व काही योजना आहेत, या सर्व काही योजना जर आपण पाहिल्या तर अशा भरपूरशा योजना आहेत. मग आता आपण जाऊया संघटना प्रतिनिधींनी किंवा सुरक्षा रक्षक मंडळांनी किंवा कामगार प्रतिनिधींनी मंत्रालयामध्ये वगैरे ज्यावेळेस बैठक होतं त्याच्याविषयी ही योजना ही योजनाच नाही तर याविषयी काय आवाज घेतला होता का, तर हा मित्रांनो बऱ्याचशाच संघटनांनी हे केलं होतं. मध्यंतरी मी लक्ष्मण भोसले साहेबांना सुद्धा विचारले की साहेब याच्याविषयी काय आहे, तर याची चाचपणी ही नक्की झाली होती मित्रांनो. अध्यक्षांकडे बैठका झाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये आपल्या बऱ्याचशाच इन्शुरन्स कंपनी ज्या आहेत ते याच्यामध्ये आल्या होत्या आणि त्यांनीसुद्धा सर्व काही पेन्शन योजनेअंतर्गत कसं काय करायचं हे सर्व काही त्यांचा जो प्लॅन आहे तो दिला होता. परंतु याच्यामध्ये एक प्रामुख्याने अशी गडबड आहे की आपल्यामध्ये जे नवीन सुरक्षा रक्षक आणि जुने झालेले जे सुरक्षा रक्षक आहेत यांची वयोमर्यादा जी आहे ना मित्रांनो, ती वयोमर्यादा फार डिफरंट येते, बरोबर आहे का? आणि त्याच्यानंतर मग जो काही त्या प्लॅननुसार जे काही रक्कम भरायची असते, बरोबर का, म्हणजे सर्वांना जर एकच रक्कम असती तर ते सुरक्षा रक्षक मंडळ त्याचे कपात कर कर करण्याकरता त्यांना सोयीस्कर झाला असता. पण प्रत्येकाची वेगवेगळी जर असेल तर ते सॉफ्टवेअर आणि त्या सर्व काही गोष्टी आणि त्या बसणं फार कठीण असं सुरक्षा रक्षक मंडळाला त्यावेळेस वाटलं. आता त्याच्यामध्ये पर्सेंटेजवर जर ठेवलं तर त्यात काही कटिंगच नाही, जे काही पर्सेंटेजप्रमाणे जर असेल तर ते वयोमर्यादाप्रमाणे कटिंग होऊन जाऊ शकतं. सॉफ्टवेअर आता बनवायला काही अवघड नाही मित्रांनो, पण त्यावेळेस त्यावेळेस ते कठीण वाटलं. वयोमर्यादाच्या जर पाहता तर आत्ता जर काही रिटायरमेंट होण्यासाठी आलेले आहेत मग त्यांचं कटिंग करायची का, त्या ह्याच्यामध्ये त्यांचा त्यांना लाभ घेता येईल का, की नवीन झालेले आहेत फक्त त्यांच्यासाठीच, किंवा जे रिटायरमेंट होण्याच्या जवळ आहेत त्यांच्यासाठी करायचंच नाही आहे, असं या सर्व काही प्रश्न उपस्थित झाले आणि त्याच्यानंतर परत चर्चाच झाली नाही. <laughs> त्याच्यानंतर ह्याच्यावरती चर्चा झाली नाही, कारण हा कठीण प्रश्न असल्यामुळे याच्याविषयी फारसा कोणी गांभीर्याने चर्चा केली नाही. परंतु जे सुरक्षा रक्षक रिटायर होऊन जातात ना मित्रांनो, सेवानिवृत्त होऊन झाल्यानंतर वर्ष दोन वर्षानंतर भेटल्यानंतर ती ही खंत बोलून दाखवतात की साहेब हे अशी योजना जे काय आहे ती असायला हवी, कारण त्यांची परिस्थिती ते सांगत असतात आणि त्यांची परिस्थिती आपल्या इतर सहकाऱ्यांची होऊ नये ही त्यांची प्रामुख्याने भावना असते मित्रांनो. अशी भावना आपल्या आसपाससुद्धा आपले सुरक्षा रक्षक असतील आणि जे आता आपले वयोमर्यादाचे आता आलेत, आता जे रिटायरमेंट होणार आहेत त्यांना विचारा मित्रांनो, ते तुम्हाला सांगतील. आता नवीन जे सुरक्षा रक्षक आपले पाहतायत ना त्यांना याचं गांभीर्य थोडंसं नसेल मित्रांनो, परंतु जे रिटायरमेंटला आलेले आहेत, रिटायरमेंट होऊन गेलेले आहेत त्यांना विचारा की हा ही काळाची आजची गरज आहे का, तर आहे मित्रांनो. तर अशा योजना ज्या काय आहेत त्या अशा योजना आपल्याला पुढे आल्या पाहिजेत का, आणि आल्या तर माझ्या संघटना प्रतिनिधींना परत एक आवर्जून माझी कळकळीची विनंती आहे, सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब, आपले सचिव गौरव साहेब यांना सुद्धा विनंती आहे की साहेब हा याच्यावरती आपण नक्कीच विचारविनिमय करावा. ही जे काही योजना अशा आहेत त्या योजना राबवाव्यात, सुलभता आपल्या सुरक्षा रक्षकांच्यामध्ये आले पाहिजेत की जेणेकरून तो रिटायरमेंट झाल्यानंतर त्याला एक मान सन्मान म्हणजे मान सन्मान म्हणण्यापेक्षा त्याला एक सन्मानजनक जर काही रक्कम मिळाली तर त्याचा जो काही खर्च असेल त्याच्यानंतर तो खर्च त्याला करता येईल आणि त्याच्या कुटुंबासाठी किंवा त्याच्यासाठी त्याला ते उपयुक्त येईल आणि त्याचं आयुष्य तो तिथून पुढे पुढे क चालवू शकतो किंवा त्या ह्याच्यावरती घेऊन जाऊ शकतो. त्याला एक आधार जो आहे तो आधार मिळेल मित्रांनो. आता जाऊया आपण काही संघटना प्रतिनिधी आणि काही हे आहेत पतपेढ्या आहेत त्यांनी काही योजना केली आहेत का? हां, चैतन्य नागरिक सुरक्षा रक्षक जे नागरिक प पतपेढी मर्यादित आहेत त्यांनी रिटायरमेंट प्लॅन असा जो काय आहे, आता त्यांचा प्लॅन असा आहे की मित्रांनो, सुरक्षा रक्षक आपला आयुष्यभर हे नोकरीच करतो. नोकरी केल्यानंतर त्या सुरक्षा रक्षकाचा जो काय आहे तो पी एफ आपण घेतो आणि खर्चिक करून सुरक्षा रक्षक मोकळे होतात किंवा जो काही व्यक्ती असेल तो खर्चिक करतो किंवा काही कुठे तर एखाद्या ह्याच्यासाठी पुढील आपल्या ज्या काही गरजू असतील त्याच्यासाठी सुद्धा पैसे गुंतवून ठेवण्याची जी काही सुविधा असेल ती सुद्धा आपले करतात सुरक्षा रक्षक मित्र. मग याच्यामध्ये त्यांनी वेगळं काय केलं, त्यांनी मित्रांनो याच्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकाला व्यवसाय करावा, जेणेकरून त्या व्यवसायामधून त्या सुरक्षा रक्षकांना त्याचं कुटुंब हे उभारणीस यावं, याकरता त्यांनी एक अशी योजना केलेली आहे की जो काही सुरक्षा रक्षक आपला पी एफ घेईल, म्हणजे दहा लाख घेईल, पंधरा लाख घेईल किंवा आणि काय घेईल, त्याच्यामधले जे अर्धी रक्कम आहे ती अर्धी रक्कम आपल्या त्या पतपेढीमध्ये त्यांनी ठेव म्हणून ठेवावी. त्या ठेव ठेवली तर त्यांना त्याच्यावरती व्याज मिळणार नाही का? तर मिळणार मित्रांनो. जे अर्धी ठेव ठेवतील मित्रांनो ते अर्धी ठेव त्याच्यामध्ये ठेवायची आहे. तर उदाहरणार्थ त्या त्या व्यक्तीनं पाच लाख रुपये त्याच्यामध्ये जर ठेव ठेवली तर त्याला दहा लाख कर्ज देण्याची सुविधा ती पतपेढी करते. दहा लाख त्याच्यामध्ये तुम्हाला सुविधा पतपेढी ते अनुदान म्हणजे कर्ज स्वरूपामध्ये देते आणि त्याच्यावरती दहा लाखापर्यंत तुम्ही जो काही व्यवसाय करणार असाल, एखादं छोटाशी पानाची टपरी असेल, तुम्ही भाजीपाल्याचा असेल किंवा अन्य कोणता किराणा मालाचा असेल किंवा अन्य काय असेल, दहा पंधरा लाखापर्यंत जर तुमचं व्यवसाय जो आहे तो व्यवसाय जर सुरू करणार असेल तर तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलांच्यासाठी सुद्धा ते फायद्याची गोष्ट आहे. आणि व्यवसायामध्ये बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक उतरत आहेत आणि हा व्यवसाय करत नाहीत अशातला भाग नाही मित्रांनो. बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक आहेत की आठ तास ड्युटी करून सुद्धा आता करतायत. भाजीपाल्याचा व्यवसाय असेल तर ते सुद्धा करतायत, टॅक्सी चालक आहेत, रिक्षा चालक आहेत, तो सुद्धा आहे. मित्रांनो, आपले सुरक्षा रक्षक आहे आठ तास करूनच गप्प बसतायत अशातलं नाही, वेळ काढून सुद्धा त्याच्यामध्ये आपला जे ह्या व्यवसाय आहे किंवा आणखीन काही गोष्टी आहेत त्याच्यामधून आपली मिळकत जी आहे ती आज वाढली पाहिजे. कारण आजच्या जर युगामध्ये पाहिलं तर मित्रांनो, आपल्या पगारावरती आपलं घर कुटुंब चालावं एवढं चालू शकतं, पण मुलांचं शिक्षण चालवायचं म्हटलं तर फार कठीण गोष्ट आहे आणि त्याकरता त्यांना जास्त कष्ट घ्यावे लागतात. सर्वजणच कष्ट घेतात मित्रांनो. तर अशा ज्या काही सुविधा आहेत त्या बऱ्याचशाच पतसंस्थेमध्ये सुविधासुद्धा आहेत, अशीसुद्धा आहे, यासुद्धा याचासुद्धा लाभ आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी आहे. आणि त्या सुरक्षा रक्षकाला डोईजड पण होत नाही आहे, कारण मित्रांनो त्याचे पाच लाख त्याच्यामध्ये असल्यानंतर पाच लाखाचं त्याला जे काही कर्ज वगैरे जे त्याचं घेतो त्याच्यावरती त्याला सर्व काही सुलभ हप्ते वगैरे सर्व होऊन जातील आणि त्याला एक व्यवसाय करण्याची संधी मिळेल, त्याच्या कुटुंबामध्ये एक चांगलं वातावरण त्याला मिळेल. आणि इतक्या वर्ष ड्युटी केल्यानंतर म्हणजे जे आपण काम करतो आणि त्याच्यानंतर स्वतंत्रपणे एक व्यवसाय करणं आणि व्यवसायामध्ये उतरल्यानंतर खरोखर व्यवसायामध्ये आपल्याला उतरलं पाहिजे आणि त्या व्यवसायामध्ये आपण उतरल्यानंतर आपल्याला समजेल की मित्रांनो आपण नोकरी करू नोकरी करणं जरुरीच होतं की व्यवसाय करणं जरुरीच होतं. बरेचसेच आमचे मित्र आहेत की ते म्हणतात मित्रांनो आपण व्यवसायामध्ये उतरल्यानंतर बरेचसे चांगले व्यवसाय सु काही लोकांचे फुलांचे सुद्धा व्यवसाय आहेत मित्रांनो, इतके छान करतायत ते व्यवसाय. आणि व्यवसायामध्ये काही लोकांचे हॉटेलसुद्धा आहेत आत्ता आपल्या काही सुरक्षा रक्षकांनी, काही त्यांच्या घरच्यांसाठी ज्यांचा भाऊ वगैरे असेल त्यांच्यासाठी सुद्धा हॉटेल व्यवसायसुद्धा आता काढलेले आहेत त्यांनी गावामध्ये किंवा शहराच्या नजदीक अशा ठिकाणीसुद्धा केलेले आहेत. व्यवसायामध्ये उतरले आहेत आपले सुरक्षा रक्षक. आपण पेन्शन योजना जे चालू होते मित्रांनो, आपलं त्याच्यावरती हा व्हिडिओ होता, त्याच्यावरती हा विषय होता. आपल्याकडे या संदर्भामध्ये जर काय माहिती असेल तर नक्कीच मित्रांनो आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये माहिती लिहा. त्याच्या आणखीन अधिक माहिती असेल आणि तुम्हाला काय वाटतं की ही पेन्शन योजना आपण आपल्या सुरक्षा रक्षकांची जरुरीची आहे किंवा नाही आहे या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा करूया मित्रांनो. आपण पुढील येणारे जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा ऐका मित्रांनो. मागील जे आपले सुरक्षा रक्षकांसाठी आपण जे काही विषय घेतलेले आहेत ते सुद्धा आपल्या चॅनल्समध्ये आहेत, ते सुद्धा जास्तीत जास्त करून पाहत चला. आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चॅनल हा सबस्क्राईब करा, एक वेळेस सबस्क्राईब करायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करायचा आहे. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.